घरातील माणूस त्रास देत असेल तर करायचे काय? घर म्हणजे आपली शांतता शोधायची जागा. येथे माणूस दमून भागून परततो, आपुलकीच्या चार गोष्टी ऐकायला आणि मनाला उभारी घ्यायची. पण कधी कधी हेच घर तणावाचे केंद्र बनते, जेव्हा आपल्याच घरातील माणूस आपल्यालाच त्रास द्यायला लागतो. कोणी शब्दांनी टोचते, कोणी वागणुकीने कमीपणा देते, कोणी कुरकुर करत राहतो, तर कोणी सरळसोट अपमान करतो. घरातील माणसाचा त्रास हा बाहेरपेक्षा वेगळा असतो, कारण त्यांच्यापासून सुटका करून घेणे सहज शक्य नसते. बोलावे तर भांडण, गप्प बसावे तर मनात सल, टेन्शन. मग करायचे काय? काही जण सहन करतात, काही टोकाचे निर्णय घेतात, काही लढा देतात. पण यातून बाहेर पडायचा योग्य मार्ग कोणता? कधी शांत राहावे, कधी प्रत्युत्तर द्यावे, कधी दुर्लक्ष करावे, हे सगळे परिस्थितीनुसार ठरावे ठरवावे लागते. कोणी घरात पैशाची कुरकुर करतो, कोणी हक्काच्या जागेतून बाहेर काढायचा प्रयत्न करतो, कोणी मानसिक छळ करतो, कुणी दारू पिऊन त्रास देतो, तर कुणी संशयाचे भूत मनगटावर घेऊन फिरतो. अशा वेळी कमकुवत पडणे हा उपाय नाही. त्यातून बाहेर पडण्यासाठी डोके शांत ठेवून योग्य कृती करावी लागते. कारण घरातले संघर्षाचे ओझे मनावर घेतले तर आयुष्याची वाट लागलीच म्हणून समजा. अख्खे आयुष्य तणावाचे होईल. म्हणूनच अशा परिस्थितीत शहाणपण, संयमनाने आणि योग्य पद्धतीने उत्तर शोधणे आवश्यक आहे. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की घरातीलच माणूस त्रास देत असेल तर त्याला कसे समोर सामोरे जायचे. शांत नंबर एक, शांत राहा, पण दुर्बळ बनू नका. शांत राहणे म्हणजे घाबरून राहणे नव्हे, तर संयम ठेवणे. काही लोक मुद्दाम त्रास देतात, काही त्यांना तुमची प्रतिक्रिया हवी असते. त्यांच्या बोलण्याला जास्त किंमत देऊ नका. जेव्हा तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेला उत्तर देत नाही, तेव्हा त्यांना तुम्हाला त्रास देण्याची मजा वाटते. नाही. मात्र याचा अर्थ असा नाही की तुम्ही नेहमीच सहन करावे. जेव्हा गरज वाटेल तेव्हा ठाम भूमिका घ्या. आपल्या संयमाचा गैरफायदा कोणी घेऊ नये याची काळजी घ्या. शांत राहायचे तंत्र आत्मसात करा, पण गरजेच्या वेळी आवाज उठवायला शिका. प्रत्येक वेळी बोलायची गरज नसते, पण योग्य वेळी बोलणेही अत्यावश्यक असते. काही लोक विकृत असतात. त्यांना इतरांना त्रास देऊन समोरच्याची तगमग बघायला आसुरी आनंद मिळतो. म्हणून या फालतू लोकांच्या वाईट वागणुकीला भीक घालू नका. तुमच्या मनावर तुमचाच पूर्ण कंट्रोल असू द्या. या संवाद साधा, पण मर्यादा ठेवून. ताण टाळण्यासाठी संवाद हा उत्तम उपाय आहे. मात्र काही त्रासदायक लोक ऐकून घेण्याच्या पलीकडेच असतात. त्यांच्याशी प्रेमाने, समजूतदारपणाने कोणत्याही प्रकारच्या बोलायचा प्रयत्न केला तरी ते काही ऐकायच्या पलीकडे असतात. हे लोक जाणीवपूर्वक समजून घेण्याऐवजी फक्त आपले म्हणणे पटवून देण्याचे, खरे तर पटवून घ्यायचा असेही म्हणता येणार नाही, तर त्यांचे म्हणणे आपल्यावर थोपतात. शिवाय आपण कोणतीही तक्रार न करता त्यांचे ते म्हणणे ऐकावे अशी त्यांची अपेक्षा असते. अशावेळी त्यांच्याशी नको त्या चर्चेत न पडता थोडक्यात काही स्पष्ट उत्तर द्यावे. आपला दृष्टिकोन मांडताना गरजेपेक्षा जास्त खुलासा करायचा नाही, कारण ही लोक तुमचे बोलणे तुमच्यावर उलटवू शकतात. तुमची भावना स्पष्ट करा, पण त्यांच्या प्रत्येक प्रतिक्रियेला महत्त्व देऊ नका. संवाद हा दोन्ही बाजूंनी होतो, पण जर समोरच्याला फक्त वाद घालायचा असेल तर त्यांच्या भानगडीत पडू नका. संवाद साधताना आपली मानसिक शांती कायम राहते का हेही तपासा. स्वाभिमान जपा. स्वतःला कमी समजू नका. स्वतःची किंमत स्वतः ठरवा. दुसऱ्याच्या बोलण्याने स्वतःची किंमत ठरवू नका. काही लोक मुद्दामहून अपमानास्पद बोलतात, कारण त्यांना दुसऱ्याला कमी दाखवायचे असते. अशा लोकांना त्यांच्या ठिकाणीच थांबवणे गरजेचे आहे. तुमच्या अस्तित्वाची किंमत दुसऱ्याला ठरवून घ्यायची गरज नाही. काही वेळा कठोर भूमिका घ्यावी लागते. आपण शांत आहोत म्हणून कोणीही आपल्याला दुर्बल समजू नये. गरज असेल तेथे आपला स्वाभिमान दाखवा आणि कोणाच्याही चुकीच्या वागण्याला उगीच सहन करू नका. लोक काय म्हणतील याचा विचार करणे बंद करा. स्वतःच्या योग्य निर्णयावर ठाम राहा. नंबर चार, स्वतःच्या आयुष्यातील सकारात्मकता आणा. घरात तणाव असेल तर स्वतःचे मन मोकळे करायला शिका. नकारात्मक लोकांवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींवर लक्ष द्या. छंद जोपासा, मित्रांशी बोला, चांगले पुस्तक वाचा. जीवनात सकारात्मकता ठेवण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे ओळखा. रोज काही वेळ स्वतःसाठी द्या, जेथे कोणताही तणाव नसेल. तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी करा. कधी वेळ काढून फिरायला जा. निसर्गात मन रमवा. मन प्रसन्न असेल तर घरातील नकारात्मकता तुमच्यावर परिणाम करणार नाही. तुमची काळजी तुम्हाला स्वतःलाच घ्यायची आहे हे लक्षात ठेवा. आपली मदत आपणच करायची असते. स्वतःचे थोडेसे लाडही करा. कोणाकडूनच अपेक्षा ठेवू नका. हा किंवा ही माझे दुःख ऐकून मला सहानुभूती दाखवेल, माझ्यासाठी काही तर करेल, हे सर्व सोडून द्या. स्वतःशी संवाद साधायला शिका. स्वतःचे मित्र मैत्रीण होऊन पहा. गरज पाचवा, गरज असेल तर सुरक्षित अंतर ठेवा. सतत त्रास देणाऱ्या लोकांपासून शक्य तितके दूर राहणे हा सुद्धा एक उपाय आहे. आता तुम्ही म्हणाल, एकाच घरात राहून कसे अंतर ठेवणार? तर अंतर फक्त शरीर नाही, तर मानसिक दृष्टीनेही ठेवता येते. त्या व्यक्तीला तुमच्या डोक्यातून बाहेर काढा. काही लोक तुम्हाला जाणीवपूर्वक मानसिक त्रास देतात. त्यामुळे त्यांच्याशी कमीत कमी संबंध ठेवणे कधी कधी चांगले ठरते. प्रत्येक नाते सांभाळावे असे नसते. काही वेळ स्वतःच्या मानसिक शांततेसाठी अंतर ठेवणे गरजेचे असते. याचा अर्थ नाते तोडणे नव्हे, पण आपल्या सीमारेषा स्पष्ट करणे. तुमचे मन शांत ठेवणे तुमच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. काही लोकांना उत्तर न देणे, त्यांच्याशी अनावश्यक संवाद टाळणे हाच त्यांना उत्तर देण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. इतर लोकांची मदत घ्या, पण सांभाळून. घरात त्रास होत असेल तर योग्य व्यक्तीकडून मदत घ्या. कधी जवळचे मित्र, कधी कुटुंबातील काही जाणकार लोक, तर कधी थेट तज्ज्ञांची मदतही घेणे गरजेचे असते. काही वेळा तणाव इतका वाढतो की आपण त्यात गुदमरायला लागतो. अशावेळी योग्य व्यक्तीशी बोलणे, त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढे जाणे उपयोगी ठरते. मदतीसाठी कोणाला जवळ करायचे हे समजून घ्या. काही लोक तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे मदत घेताना सावध राहा. समस्या वाढण्याआधी उपाय शोधणे चांगले. मदत घेताना तुम्हाला त्या व्यक्तीविषयी शंभर टक्के खात्री असणे गरजेचे नाही, तर तुमच्या समस्येचा बोभाटा व्हायला वेळ लागणार नाही. नंबर सात, आर्थिकदृष्ट्या सक्षम बना. अनेक घरातील तणावाचा आर्थिक स्वावलंबनाशी मोठा संबंध असतो. त्याच ते स्वतःच्या पायावर उभे राहणे गरजेचे आहे. पैसा हा सर्व गोष्टींचा समाधान देतो असे नाही, पण तो स्वतंत्रपणे जगण्याची आवश्यकता आहे. दृष्ट्या आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल तर कोणाच्याही अवलंबनाखाली राहण्याची गरज नाही. आत्मनिर्भरता म्हणजे फक्त पैसा कमवायचे नव्हे, तर आपल्या जबाबदारी स्वतः पार पाडणे. पैसा हातात असेल तर आपले निर्णय मजबूत असतो. कोणाच्याही दबावाखाली जगावे लागत नाही. आर्थिक स्वातंत्र्य हे मानसिक शांततेचे लक्षण आहे. तुम्ही बघा, ज्या वेळी आपल्या हातात चार पैसे असतात तेव्हा आपोआप आपले मन थोडे शांत आणि स्थिर असते. पैसे हे सर्व समस्या औषध असेल तर तो असू असण्याचे महत्त्व अतिशय जास्त आहे. त्यामुळे पैसा कमवण्याचे वेगवेगळे चांगले मार्ग शोधा. तुमच्या कौशल्याचे यासाठी वापर करा. एकदा का तुमच्या हातात चांगल्या मार्गाने पैसे खेळू लागला की बऱ्यापैकी अडचणी दूर होऊ लागतात. मानसिक आरोग्य जपा. तणावाचा परिणाम आपल्या मनावर होतो. त्यामुळे स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. घरातील नकारात्मक वातावरण आपल्याला नैराश्य लोटू शकतो. त्यामुळे वेळेवर स्वतःची काळजी घ्या. व्यायाम करा, ध्यानधारणा करा, चांगले विचार ऐका आणि मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. मानसिक आरोग्यावर परिणाम होणार नाही यासाठी स्वतःला सकारात्मक ठेवा.
आयुष्यात कितीही समस्या असेल तरी मनावर ताण घेऊ नका. तुमच्या विचारावर तुमचा ताबा हवा. घरात काहीही घडले तरी मनावर परिणाम होणार नाही असे स्वतःला तयार करा. आता जी वाईट परिस्थिती तुमच्यापुढे उभी आहे ती नक्कीच बदलेल. तुम्ही यातून नक्कीच बाहेर पडाल अशी आशा ठेवा. परमेश्वरासमोर दररोज हात जोडून प्रार्थना करा, हे भगवंता, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. मी कोणालाही दुखवायचा प्रयत्न करणार नाही. मला या अडचणीतून बाहेर काढा. नमस्कार करा. हळूहळू तुमचे मन शांत होऊ लागेल. नंबर नऊ, गरज असेल तेथे कायदेशीर मदत घ्या. काही वेळा घरातील लोकांचा त्रास मानसिक आणि खूप जास्त प्रमाणात शारीरिक स्वरूपाचा असतो. अशा वेळी कायदेशीर मदतीचा विचार करावा लागतो. आपल्यावर अन्याय होत असेल तर गप्प राहण्याची गरज नाही. कायद्याने प्रत्येकाला संरक्षण दिलेले आहे. त्यामुळे योग्य वेळी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. घरगुती हिंसाचार, मानसिक छळ, आर्थिक फसवणूक याविषयी कायदेशीर अधिकार जाणून घ्या. भीतीपोटी अन्याय सहन करणे योग्य योग्य नाही. काही वेळ लोक वाट पाहतात, मी परिस्थिती बदलेल. पण काही प्र प्रसंगी तातडीने निर्णय घेणे गरजेचे असते. घरातील ज्येष्ठ व्यक्तींना विश्वासात घेऊन त्यांची चर्चा करून योग्य मार्ग निवडा. स्वतःच्या आयुष्याचे स्वतः मालक बना. कोणत्याही नात्यात अडकून स्वतःला विसरू नका. तुम्ही तुमच्या आयुष्याचे मालक आहात. दुसऱ्याच्या वागणुकीमुळे तुमच्या मन शांतीवर परिणाम होऊ देऊ नका. प्रत्येक वेळी समोरच्याला समजून घ्यायचा प्रयत्न करण्याऐवजी स्वतःलाही समजून घ्या. तुमचे आयुष्य फक्त त्रास देणाऱ्या लोकांसाठी नाही, ते आनंद जगण्यासाठी आहे. कोणी कितीही वाईट वागला तरी त्याचा तुमच्या आयुष्यभर नियंत्रण मिळू देऊ नका. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा सन्मान करा, स्वतःला आधार द्या आणि गरज असेल तेथे स्वतःच्या हिताचा विचार करा. शांत जीवन हेच खरे आनंदाचे गुपित आहे. मित्रांनो, घर हे केवळ भिंतीने बनलेले नसते, तर नात्यांनीही जोडलेले असते. पण जेव्हा हेच नाते तणावाचे कारण बनतात, तेव्हा मनावर प्रचंड ताण येतो. घरातील व्यक्ती जर त्रास देत असेल तर त्याचा परिणाम बाहेरच्या जीवनावरही होतो. मनात नैराश्य, चिडचिड, तणाव वाढतो आणि आयुष्य आनंदाचा मावळतो. मात्र या परिस्थितीत आपले आपणच ठरवावे लागते की या त्रासाला झुगारून घ्यायचे की त्याच्या भार भाराखाली दबायचे. कधी शांत राहणे हा उपाय असतो, तर कधी ठामपणे उत्तर देणे गरजेचे असते. संवाद साधणे महत्त्वाचे असते, पण तो संवाद योग्य वेळी, योग्य शब्दात आणि योग्य पद्धतीने असावा. स्वतःच्या भावना व्यक्त करणे गरजेचे असते, पण त्या व्यक्त करताना आपली प्रतिष्ठा आणि संयम गमावू नये. घरातील ताणतणाव सोडवणे हा एक सतत चालणारा प्रवास आहे. कधी समोरच्याची मनस्थिती समजून घ्यावी लागते, तर कधी स्वतःची मर्यादा स्पष्ट करावी लागते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वतःला कमी लेखू नका. कोणी कितीही बोलू द्या, तुमच्या अस्तित्वाची किंमत दुसऱ्याला ठरवून घ्यायची गरज नाही. आत्मसन्मान जपावे अत्यंत महत्त्वाचे आहे. मानसिक, आर्थिक आणि भावनिक दृष्टिकोनातून स्वतःला सक्षम बनायची गरज आहे. कोणत्याही नात्याचे मोल तेवढेच असते जितक्या प्रमाणात ते आपल्याला आनंद आणि शांतता देते. जर एखाद्या नात्यात फक्त दुःख, तणाव आणि अपमान असेल तर तेथे स्वतःचा विचार करणे गुन्हा नाही. वेळ वेळ जात राहतो. कधी परिस्थिती सुधारते तर कधी तशीच राहते. कधी माणसे बदलतात तर कधी बदलत नाही. जर कुठलाही उपाय लागू पडत नसेल तेव्हा अनावश्यक ती मदत घेणे योग्य असते. काही वेळा वाद टळणे हे शहाणपण असतो. काही वेळा वादाला समोर जाणे हे गरजेचे असते. महत्त्वाचे हे आहे की तुमचे मन, तुमच्या शांतता आणि तुमचे आयुष्य हे कोणाच्याही तणावात, दुःखात जाऊ नये. जीवन सुंदर आहे, त्याचा योग्य आनंद घ्या. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कमी समजू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चला. तुम्ही नक्की या परिस्थितीतून बाहेर पडाल. मित्रांनो, द दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचाराने भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण व्हाव्यात. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा विचार जर तुम्हाला आवड आवडला असेल तर आणि ते पटलाही असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया.